गर्भाशयातील 8.5 महिन्याच्या बाळासह गर्भवती मातेचा मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी धक्कादायक घटना पालघरमध्ये समोर आली आहे. सोनाली वाघात असं या 21 वर्षीय गर्भवती मातेचं नाव असून 27 मे ही तिची प्रसूतीची तारीख होते. मात्र आज तिला अचानक प्रसूती वेदना होऊ लागल्याने या गर्भवती मातेला कासा उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. या गर्भवती मातेची प्रकृती चिंताजनक असल्यानं या महिलेला डहाणूतील धुंदलवाडी रुग्णालयात रेफर केलं असून रस्त्यातच तिचा आणि तिच्या गर्भाशयातील बाळाचा मृत्यू झाला. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे बाळ आणि गर्भवती मातेचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत गर्भवती मातेच्या कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. तर दुसऱ्या बाजूला मात्र या गर्भवती मातेला कावीळ असून ती कावीळ शेवटच्या स्टेजला गेल्यानं आम्हाला पूर्ण उपचार करता आले नसल्याचं जिल्हा शल्यचिकित्सकांकडून सांगण्यात आलंय. मात्र या सगळ्या घटनेमुळे पालघर जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या अपुऱ्या सोयीसुविधा आणि त्यांच्यामुळे जिल्ह्यात आरोग्य विभागाचा उडालेला बोजवारा पुन्हा एकदा उघड झाला आहे.
ती माझी सून होती आणि इथे ॲडमिट केलं आणि त्यांनी इथं काही लगेच बॉडी आता आपले पेशंट लगेच तुम्ही बाहेर दवाखाने सिल्वासला घेऊन जाव का वेदांतला घेऊन जा असे बोलत होते ते. त्याच्यानंतर इथे गेले आणि काही सुविधा नाही ना, इथून लगेच डायरेक्ट तिकडे पाठवले. आणि तसंच तिकडे आपले वेदांतला गेलं ना, लगेच परत त्यांनी गाडी फिरवल्याने चला काशामध्येच जा असं बोलले ते. आम्ही इकडे आलो ना, इतर लगेच लढायला लागली, म्हणजे लगेच बॉडी ऑफ झाली. आणि त्याच्यानंतर इथून काही उपचार नाही केले तर त्यांची काहीतरी पण आपण कारवाई करायला पाहिजे, कारण की लगेच आम्हाला तिकडे पाठवून दिलं नाही. इथे बोलत होती चांगली, पण त्याच्यानंतर तिकडे गेलं मग लगेच ती सिरियस काय कोमामध्ये गेली. तर त्यांचा उपचार काहीतरी व्हायला पाहिजे, का नाही केले ते डॉक्टर व्हायला इथे हजर लगेच त्यांनी बोलवायला पाहिजे होते. त्याच्यानंतर आता त्यांच्या बाळ पोटात आहे का काय ते त्यांनी पण ते चेकअप करून आणि त्यांनी आम्हाला पुढे त्याची दक्षता करून आणि त्यांनी आम्हाला बोलायला पाहिजे होते. तर त्यांनी काय केलं काय नाही ते आता आम्हाला काही माहिती नाही.
मग आता तुमची मागणी काय आहे?
मागणी आमची याच्यावर डॉक्टरवर आमची तक्रार आहे, कारवाई करायला पाहिजे. का कसा काय पेशंट गेला, बोलत होता काय रे, लगेच नाही एवढ्या लवकर कसं काय झालं, त्यांच्याबद्दल आम्हाला कारवाई करायची आहे.